रोड आहे, रोड ते रोडवरून पाणी चाललेलं आहे. तिकडे ते पहा पाणी, ती किटी ते फुल भरून चालले, ती कधी पण फुटू शकते, कोणत्या पण क्षणाला ती फुटू शकते, इतकं पाणी आहे. आणि पलीकडे गावाचे दोन हिस्से झालेले, तिकडे एक गावात हिस्सा, इकडे एक गावात हिस्सा. गावाला जोडणारा हा एक पूल आहे, पलीकडे सगळा शेतकरी वर्ग आहे. शेतकरी वर्गात याच्यामध्ये सगळ्यात जास्त आले. इथून एवढं पाणी, एवढ्या पाण्यातून कसं जायचं? पाईप गेलं तर माणूस वाहून जाईल ना, मरणार एखादा माणूस. कस तरी जीवनाशी खेळून चाललेला आहे. याच्यावर राव काय तो पूल वगैरे नीटनाटका बांधला असता आधी, आधी हे काम केलं असतं, न पुलाचं काम आधी झालं असतं, पावसाळी संकट येणार आहे, तर आता हा पूल नीटनाटका असता.
हा यो माणूस चालला.
हे पा, हे पा,
जीवनाची घ्या.
हे पा, आता ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर मध्ये दूध टाकून चाललेलं आहे.
आता गेलं. ट्रॅक्टर नाही मारणार, काय गेलं?
ट्रॅक्टर ने मात्र हळूहळू जा, फक्त
हो,
दमादमाने जा, एवढं पाणी हळू जा फक्त. नमस्कार मित्रांनो, हे पा पाणी, पलीकडे शेतकरी दुधा घेऊन उभा आहे, इकडं दूध, हे पा दूध. आता पाण्यातून दूध कसं न्यायचं, इकडं कसं न्यायचं काका दूध? हा, दूध कसं न्यायचं?
डोक्यावर डोक्यावर डोक्यावर
एवढं पाणी आहे, दूध कसं न्यायचं?
डोक्यावर डोक्यावर ने ना.
हा, आता आमचे काका दूध कसं नेणार? टेम्पो टाकून नेणार आहे. टेम्पो उभा केलाय, कोण चाललं होतं काय माहित, त्याचा टेम्पो उभा केला, टेम्पो घालायचा आता. हे पा दूध टाकायचं काम चाललेलं आहे.
गाडी नाही न्यायची पलीकडे.
टेम्पोत दूध टाका, इथून असं न्या, पलीकडे पायी पायी जा.
अहो कॉलेजच्या तिकडली गाडी असली ना, त्या गाडीला लटकून न्यायचं मग काय आता.
हा, कसं इतकं पावसाळी संकट आलंय आपल्यावर, दूध इकडे राहतेत, इतकं पाणी चालू आहे, तो पा जीवनात जीव धोक्यात टाकून ही गाडीवर राहिली आता. आले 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 आले, जीव धोक्यात टाकून आले हो.
पुढं वय रे. व्हिडिओ व्हिडिओ काढ राहिला.
मित्रांनो, असं दूध घालायचं काम चाललेलं आहे टेम्पोत.
नाही वरच्या साईडला घाला ना.
हे जीवनाशी खेळून टेम्पो चाललाय आता. हळूहळू जा भाऊ.
व्हिडिओ टाका ना. व्हिडिओ व्हिडिओ ड्रोन काढ.
जाऊ दे ना गाडी मागे. मला काय बोलायचं?
आपण काढ, तुम्ही काढ नाही, आपण काढ.
हा
पाहायला आलाय. इथला वाड्यातला वाड्यातला वाड्यातला.
पाहायला आलो बाबा मी.
हा, मग ते टाका तेवढं.
आणि इकडं आई हे आले म्हणले शिंगेचा रोड तर पार पॅक झाला असं.
हा, परत जर पाऊस झाला तर रोड फुटन.
संध्याकाळी परत पाऊस सांगितलं आज.
आज आज तर काय फोन सांगितलं नाही.
पाणी फुल भरलंय. हा.